मित्रांनो, अथर्वने सांगितलेल्या 28 राज्यांपैकी आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. महाराष्ट्र राज्याचे 6 प्रशासकीय विभाग आहेत. हे आपल्या समोर घेऊन येत आहे.
मी आहे अमरावती विभाग. अमरावती विभागमध्ये 5 जिल्हे आहे. अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम.
मित्रांनो, मी नागपूर विभाग आहे. माझ्या विभागात एकूण 6 जिल्हे आहेत. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया.
मी आहे नाशिक विभाग. माझ्या विभागात 5 जिल्हे आहेत. नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार.
मित्रांनो, माझ्या विभागाचे नाव छत्रपती संभाजीनगर विभाग. माझ्या विभागात 8 जिल्हे आहेत. ज्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव.
मित्रांनो, मी पुणे विभाग आहे. माझ्या विभागात 5 जिल्हे आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर.
मित्रांनो, मी कोकण विभाग आहे. माझ्या विभागात 7 जिल्हे आहेत. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.